आणि अन्य मंत्रिपद, उपमुख्यमंत्रीपद यावरून अडलेलं आहे.
मला कळत नाही, भारतीय जनता पक्ष जगातला पहिला क्रमांकाचा पक्ष, नरेंद्र मोदींसारखा मजबूत नेता, अमित शहांसारखा मजबूत नेता, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस वगैरे वगैरे वगैरे, एका गृहमंत्री पदावरून या महाराष्ट्र राज्याचं सरकार अधांतरी लटकून पडलेलं आहे आणि हे एका गृहमंत्री पदावरून थांबलेलं नाही आहे. तुम्ही लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाने मनात आणलं तरी समोरचे जे काय मागण्या करतायत ना, एका मिनिटात चिरडून टाकते. काय डरपोक लोक आहेत सगळे, ईडी सीबीआयला घाबरून पळून गेलेले लोक आहेत. पण फक्त एक गृहमंत्री पद हा वादाचा विषय सरकार स्थापनेमधला असू शकत नाही. तर या सगळ्या गोष्टीचा उलगडा उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही जे पुस्तक आमचं बंद आहे ते उघडू.
महाराष्ट्रातील मुख्यमंत्रीपद आणि सरकार स्थापन करण्याबाबत अजूनही निर्णय होत नाही. विधानसभा निवडणुकीनंतर सरकारचा शपथविधीचा कार्यक्रम ठरला, पण मुख्यमंत्री कोण होणार हे माहीत नाही. यावरून शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी सरकारवर जोरदार हल्ला केला आहे. राज्यातील सरकार केवळ गृहमंत्री पदावरून थांबलेले नाही, त्याच्या मागे काही वेगळे कारण आहेत. आता उद्यापर्यंत सर्व उलगडा झाला नाही तर आम्ही आमचे बंद असलेले पुस्तक उघडू, असा थेट इशारा संजय राऊत यांनी महायुतीला दिला आहे. गृह खाते शिवसेनेला का हवे? एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला गृहमंत्रीपद का हवे आहे? त्यावर बोलताना संजय राऊत म्हणाले, एकनाथ शिंदे यांना पोलीस यंत्रणा त्यांच्याकडे हवी आहे. त्यांना पोलिसांचा सलाम हवा. दुसऱ्या क्रमांकाचा खाते गृह खाते आहे. ते असल्यास त्यांची आतापर्यंतची सर्व कृत्य झाकली जातील. त्यामुळे ती लोक गृहमंत्री पदावर अडून बसले आहे. परंतु सरकार स्थापन करण्यास उशीर फक्त गृहमंत्री पदावरून होत नाही, त्यामागे इतर काही कारणे आहे, ती आम्हाला माहीत आहे. योग्य वेळी ती जाहीर करू, असं संजय राऊत यांनी म्हटले. त्यांना खरी शिवसेना नको होती. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाबाबत लवचिकता दाखवली, तशी उद्धव ठाकरे यांनी दाखवली नाही. या प्रश्नावर राऊत म्हणाले, एकनाथ शिंदे यांना 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद मिळाले आहे, परंतु भाजपला बाळासाहेब ठाकरे नको होते, मातोश्री नको होती, त्यांना खरी शिवसेना नको होती, त्यांना खरी शिवसेना नष्ट करायची होती. आता तुम्हाला कळेल खरे काय आणि खोटे आहे काय, राऊत यांनी म्हटले.
राऊतसाहेब, महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीचा एकूण कार्यक्रम होतो आहे. 5 तारखेला शपथविधी होतोय, त्यासाठी तयारी सुरू झाली आहे. पण अजूनही गृहमंत्रीपद आणि अन्य मंत्रिपद, उपमुख्यमंत्रीपद यावरून अडलेलं आहे.
मला कळत नाही, भारतीय जनता पक्ष जगातला पहिला क्रमांकाचा पक्ष, नरेंद्र मोदींसारखा मजबूत नेता, अमित शहांसारखा मजबूत नेता, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस वगैरे वगैरे वगैरे, एका गृहमंत्री पदावरून या महाराष्ट्र राज्याचं सरकार अधांतरी लटकून पडलेलं आहे. हा, हे कसले मजबूत लोक आहेत? मग कोण आहेत समोर तुमच्या? तुमचं स्वतःचं बहुमत आहे.
तुमच्याकडे बहुमताचा आकडा स्वतःच आहे, तुमच्याबरोबर अजित पवार आहेत 40 एक लोकं घेऊन. शिंदे गटाचे लोक आहेत नाहीत मला माहीत नाहीत, भविष्यात काय करतील. पण बहुमत असतानाही 15 दिवस तुम्ही शपथ घेत नाही, राज्याला सरकार देत नाही, राजभवनामध्ये सत्ता स्थापनेचा दावा तुम्ही करायला तयार नाही अद्याप. तुमचे जे समर्थक आमदार आहेत त्यांची नावं तुम्ही द्यायला तयार नाही, राज्यपालाकडून तुम्ही सरकार स्थापनेचं निमंत्रण घेतलेलं नाही आणि तुम्ही मांडव घातला, काय प्रकार आहे? राजभवन तुम्ही चालवताय का? आणि हे एका गृहमंत्री पदावरून थांबलेलं नाही आहे, तुम्ही लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाने मनात आणलं तरी समोरचे जे काय मागण्या करतायत ना, एका मिनिटात चिरडून टाकतील. काय डरपोक लोक आहेत सगळे, ईडी सीबीआयला घाबरून पळून गेलेले लोक आहेत ते. आणि जे निवडून आलेले आहेत ते का स्वबळावर निवडून आलेले नाही आहेत. ते कसे निवडून आले, कोणत्या माध्यमातून निवडून आले हे भाजपला माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. त्यांना जनमताचा पाठिंबा अजिबात नाही आहे, लक्षात घ्या. परत परत मी तुम्हाला सांगतोय. पण एका गृहमंत्री पदावरून हे सरकार लटकलेलं नाही, यामागे काही वेगळी कारणं आहेत का?
राजकीय डोकेदुखी, राजकीय ताप वाढून,
काय कारण आहे? तुमच्याकडे काय माहिती आहे? तुमच्याकडे काय माहिती?
आमच्याकडली माहिती आम्ही देऊ ना, पण फक्त एक गृहमंत्री पद हा वादाचा विषय सरकार स्थापनेमधला असू शकत नाही. अनेक राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं सरकारं बनवलेली आहेत, आपल्या मित्रांबरोबर बनवली आहेत, स्वतंत्रपणे बनवली आहेत. प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नवीन लोक आणलेले आहेत. त्याच्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न लोकांपुढे पडलेला आहे ना, की वेगळा काही आहे का, की फडणवीसांच्या जागी वेगळं कोणी आणलं जातंय का, त्यासाठी थांबलंय का?
राजकीय डोकेदुखी और राजकीय ताप वाढून,
तर या सगळ्या गोष्टीचा उलगडा उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही जे पुस्तक आमचं बंद आहे ते उघडू.
नाही, पण राऊत साहेब, तुम्हाला काय वाटतं की शिंदे शिवसेनेला गृहमंत्रीपद का हवं आहे?
शिंदे सेनेला गृहमंत्रीपद यासाठी हवं आहे की त्यांना पोलिसांचे सलाम हवेत. पोलीस यंत्रणा वापरून त्यांनी अनेकांवरती खोटे गुन्हे दाखल केले, दहशत निर्माण केली, निवडणुका लढण्याचा प्रयत्न केला. ही यंत्रणा त्यांच्या हातात पाहिजे आणि भविष्यामध्ये याच यंत्रणेचा वापर करून ते भारतीय जनता पक्षाच्या अंगावर सुद्धा जाऊ शकतात. ही त्यांची वृत्ती आहे आणि विकृतीसुद्धा आहे. दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. कारण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये, आमचं तेच म्हणणं होतं. आणि गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात जे संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.
राजकीय डोकेदुखी और राजकीय ताप वाढू शकतो का अशा कारणास्तव?
का तसले डोके असतील तर डोकेदुखी होईल ना.
राजकीय डोकेदुखी या राजकीय ताप वाढू.
फक्त निवडून येणं म्हणजे डोकी नाहीत ना, ती डोकी मोजायला ठीक आहे, पण डोक्यात काहीतरी हवं. बोलिये.
राऊतसाहेब, आणखी एक विधान आहे.
बांगलादेश में जिस तरीके से घटना हुई
काल रावसाहेब दानवे असं म्हणाले होते की जर उद्धव ठाकरे आमच्यासोबत असते तर आम्हाला आणखी जागा मिळाल्या असत्या.
बघा, रावसाहेब दानवे किंवा भारतीय जनता पक्ष कधी कोणत्या विषयावरती उड्या मारतील ते सांगता येत नाही. तुमच्याबरोबर होतो तेव्हा आम्ही तुम्हाला नकोसे झालो, तेव्हा तुम्ही जाऊन अमित शहाना सांगितलं नाहीत ना की जो शब्द दिलाय तो पाळा, उद्धव ठाकरे आणि शिवसेना आपल्याला गरजेची आहे. तेव्हा तुमची तोंड का शिवली होती का? आता तुम्ही जे आम्हाला द्यायला जो शब्द होता तसंच तसं तुम्ही एकनाथ शिंदेला दिलं, आताही द्यायचा प्रयत्न करताय. पण तुम्हाला बाळासाहेब ठाकरे नको होते, तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचं नाव नको होतं, तुम्हाला खरे ठाकरे नको होते, तुम्हाला मातोश्री नको होती, तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणातून बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट उद्धव ठाकरे आणि त्यांची खरी शिवसेना यांना जमीनदोस्त करण्याचं तुमचं स्वप्न होतं. आता तुम्हाला हळूहळू कळेल खरं काय आणि खोटं काय.